पोलीस अधीक्षक बाळासाहेब पाटील यांच्या संकल्पनेतून जिल्हा नव्याने सुरू झालेल्या वाहतूक शाखेमार्फतीने वाहतूक नियमांचे काटेकोरपणे पालन होण्याकरिता वेगवेगळे उपक्रम राबवण्यात येत आहेत. भारतात रस्ते अपघात ही एक गंभीर समस्या आहे. महाराष्ट्रात देखील ही संख्या सुमारे चौदा हजार आठशे इतकी आहे. महाराष्ट्रात घडणाऱ्या रस्ते अपघातांचे प्रमाण लक्षात घेता संपूर्ण भारतामध्ये रस्ते अपघातात महाराष्ट्राचा तिसरा क्रमांक लागतो. ही बाब गंभीर असून केंद्रीय रस्ते व परिवहन मंत्रालय यांनी दोन हजार पंचवीस पर्यंत रस्ते अपघातांमध्ये मृत्यूचे प्रमाण पन्नास टक्केपर्यंत कमी करण्याचे उद्दिष्ट ठेवले आहे. त्या अनुषंगाने पोलीस अधीक्षक बाळासाहेब पाटील यांच्या संकल्पनेतून संपूर्ण पालघर जिल्ह्यात जनसंवाद अभियानाअंतर्गत रस्ता सुरक्षा जनजागृती मोहीम राबवण्यात येत असून रक्षाबंधनासारख्या पवित्र सणाला बहीण भावाला राखी बांधते आणि त्याबद्दल आपली रक्षा करण्याच्या वचनात बांधते. पण भाऊ सुरक्षित असेल तरच तो बहिणीची रक्षा करू शकेल आणि भावाच्या सुरक्षेसाठी त्याचा रोजचा प्रवास सुखाचा होणे तितकेच जरुरीचे आहे. त्यासाठी दुचाकी चालवताना हेल्मेट आवश्यक आहे असा मोलाचा संदेश संदेश देण्याकरिता काल रक्षाबंधनाचे औचित्य साधून पालघर पोलीस दलातील महिला पोलीस अंमलदार यांनी विना हेल्मेट दुचाकी स्वारांची ओवाळणी करून राखी बांधून भेट म्हणून हेल्मेट देण्यात आले. तर पालघर जिल्हा पोलीस व जिल्हा वाहतूक शाखेकडून एक अनोखा उपक्रम राबवण्यात आला व हेल्मेटचा नेहमी वापर करावा असे आवाहन करण्यात आले. तर काल रक्षाबंधनाच्या दिवशी पालघर जिल्ह्यातील डहाणू, बोईसर, विक्रमगड, घोलवड, मोखाडा या पोलीस ठाण्याच्या हद्दीत महत्त्वाच्या चौकी या ठिकाणी विशेष मोहीम राबवून महिला पोलीस अंमलदार यांच्याकडून विना हेल्मेट दुचाकी स्वारांची ओवाळणी करून राखी बांधून भेट म्हणून एकूण सहाशे हेल्मेटचे वाटप करण्यात आले व त्यानंतर वाहतूक नियमांबद्दल जनजागृतीही करण्यात आली. News police reporter Ashraf Khan, Palghar.